आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बाबाजानी दुर्रानींकडून शिंदेंच्या पदाधिकाऱ्याला मारहाण करले, करण्यात आलेली आहे. साईबाबा विकास आराखड्याची बैठक संपल्यानंतर ही मारहाण करण्यात आलेली आहे. बाबाजानी दुर्रानी यांच्यासह चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याला मारहाण करण्यात आलेली आहे. परभणीमधली ही घटना आहे. बाबाजानी दुर्रानी यांच्यासह चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रमेश महामुने आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रमेश, नेमका काय प्रकार घडला?
जी जान्हवी, परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथजी गावंडे यांच्या सोबत साई विकास आराखड्यामध्ये आराखड्याच्या संदर्भामध्ये एक बैठक आयोजित करण्यात आली होती.
हम्म
या बैठकीच्या निमित्ताने आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा मुद्दा शिंदे पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी मांडला.
हम्म
यानंतर संतप्त झालेले राष्ट्रवादीचे माजी आमदार बाबाजानी दुर्रानी आणि त्यांच्या सोबत असलेल्या तीन चार कार्यकर्त्यांनी त्या चौधरी या शिवसेनेच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी मारहाण करण्यात आली.
जी जी आता यापुढची कारवाई पोलीस कशी करणार आहेत, कारण चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला.
पाथरी पोलिसांनी माजी आमदार बाबाजानी दुर्रानी व त्यांच्या सोबत असलेल्या तीन जणांविरुद्ध या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
हम्म
सध्या पोलिसांच्या वतीने त्यांना गुन्हा दाखल करून पुढील कार्यवाही करणार असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे.
जी धन्यवाद रमेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
मात्र.